राज्यासह जळगाव जामोद मतदारसंघात परिवर्तन घडणारच, महबूब शेख, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. चार सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख तथा महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे हे होते. गेल्या वीस वर्षांपासून जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. त्यांना आता जनता कंटाळली आहे. लोकांना आता परिवर्तन हवंय. त्यासाठी या परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. जनतेच्या सेवेसाठी निवडून दिलेले आमदार गुवाहाटी जाऊन बॅग उचलून कुलीचं काम करतात, असा घणाघाती आरोप मेहबूब शेख यांनी केलाय. तसेच जळगाव जामोद मतदारसंघात एकत्रितपणे परिवर्तन घडवण्याचे आवाहन त्यांनी केले. राज्यात महिलांवरील अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. महायुती सरकार फक्त आपली सत्ता वाचवण्यात गुंग असून त्यांचे महिला सुरक्षेकडे दुर्लक्ष झालंय. महिलांना लाडक्या बहिणी योजनेची नाही तर सुरक्षित बहीण योजनेची आवश्यकता आहे. महाविकास आघाडी सरकारने पारित केलेला महिला सुरक्षिततेसाठीचा शक्ती कायदा केंद्र सरकारने रोखून धरल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले प्रदेश कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद सपकाळ यांनी केले. तसेच संजय गाडेकर, संगीतराव भोंगड, पराग उचार, वर्षा वाघ यांची भाषणे झालीत. पडशी सुपो येथे सरपंच उमेश कोकाटे, भाजपा कार्यकर्ते शरद कोकाटे, जळगाव जामोद येथे सामाजिक कार्यकर्ते तस्लीम पठाण, डॉक्टर तन्वीर खान, काँग्रेसचे अल्पसंख्याक माजी शहराध्यक्ष राजू शेख यांच्यासह शेकडो आदिवासी तथा कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. मंचिकावर प्रदेश सचिव आफताब शेख, अल्पसंख्याक प्रदेश सचिव रफिक सेठ यांच्यासह सभेला हजारो लोकांची उपस्थिती होती.